नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज माझ्या निरीक्षणामध्ये काय आलेले आहे मी ते दाखवतोय तुम्हाला. हे बघा, पाण्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात गांडुळांची संख्या दिसते. हेच ते गांडूळ शेतकऱ्यांचे मित्र. जमीन भुसभुशीत करत्या, जमिनीमध्ये सच्छिद्रता करत्या आणि जे माती खाऊन टाकता, जी विष्ठा आहे ती आपल्या पिकासाठी खूप उत्तम प्रकारचं एक नंबरचं खत आहे. अशी ही जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढण्यासाठी शेतीमध्ये शेणाचा वापर, जैविक निविष्ठांचा वापर करणं अपेक्षित असतं. तर मला कमेंट करून सांगा, तुम्ही करत्या का जैविक निविष्ठांचा वापर?